मानेगाव येथील क्रांतीनगरला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे त्रस्त गावकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू. आमची समस्या तात्काळ सोडवण्यात यावी, अन्यथा मोठा आंदोलन करू, गावकऱ्यांचा इशारा. Jalna जिल्ह्यातील मानेगाव येथील गावाच्या जवळच असलेली क्रांतीनगर वस्तीमध्ये जाण्यासाठी गावकऱ्यांना रस्ता नाहीये, त्यामुळे त्रस्त गावकऱ्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू आहे. दरम्यान प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या उपोषणकर्त्यांनी केलाय. गावाकडे अँब्युलन्स येण्यासाठी कोणताच मार्ग नाहीये असा देखील या गावकऱ्यांनी बोलून दाखवला. आमची समस्या तात्काळ सोडवण्यात यावी, अन्यथा मोठा आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील त्यांनी दिलाय. तर हे होतं आमचं शॉर्ट अपडेट. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा ग्लोबल न्यूज मराठी.
तुम्ही आमरण उपोषण करताय, काय तुमच्या मागण्या आहे? कशासाठी उपोषण करताय?
आमच्या मागण्या अशा आहे की Jalna जिल्ह्यातील Jalna तालुक्यामध्ये मानेगाव गाव आहे. मानेगावात एक वस्ती आहे, क्रांतीनगर ही वस्ती आहे. मानेगावपासून क्रांतीनगर वस्तीला जाणारा जो रस्ता आहे आणि तिथून लालदेव फाट्याला जातो तो रस्ता बहुत भरपूर खराब झालेला आहे. त्या रस्त्याला कोणती गाडी जात नाही. आम्हाला रात्रीच्या वेळेला जर ॲम्ब्युलन्स आणायचे काम पडलं, काही दुखासुखाचा जरी प्रश्न असला तरी तिथं ते ॲम्ब्युलन्स येत नाही. ॲम्ब्युलन्स आणायची झाली तर 5 किलोमीटर अंतरावर जाणं लागतं. ह्या आमची शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे. कोणताही वाहतुकीचा माल काही जर मोंढ्याला आणायचा असलं Jalna तालुक्याला तरी तिथं आणता येत नाही, अशी परिस्थिती आहे. आमच्या त्या रस्त्याला अनेक अपघात झालेले आहे. तर शेतकऱ्याची अशी परिस्थिती 8 ते 10 वर्षापासून चालू आहे. 2005मध्ये तो रस्ता झालेला आहे, तेव्हापासून अजूनही त्याला रिपेअर काम आलेलं नाही. त्या उद्देशाने आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषणास बसलेलो आहे. जर साखळी उपोषणात जर जिल्हा अधिकारी साहेब आणि कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद हे जर आमच्या मागण्या जर पूर्ण करीत नसतील तर आम्ही इथंच आत्मदहन करू शकतो. हे आमच्या सर्व शेतकरी करू शकतात. त्यामुळे आम्ही इथं 50 शेतकरी आज आलेलो आहोत आणि अनेक शेतकरी येऊ शकतात अशी आमची मागणी आहे. माझं नाव योगेश आच्चलखाम.